प्रश्न क्रमांक 1. कोणता रंग शांतीचे प्रतीक आहे? ऑप्शन ए हिरवा, ऑप्शन बी लाल, ऑप्शन सी पांढरा, ऑप्शन डी निळा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पांढरा. प्रश्न क्रमांक 2. महात्मा गांधी यांचा जन्म कधी झाला? ऑप्शन ए 15 ऑगस्ट 1947, ऑप्शन बी 26 जानेवारी 1950, ऑप्शन सी 2 ऑक्टोबर 1869, ऑप्शन डी 30 जानेवारी 1948. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 2 ऑक्टोबर 1869ला. प्रश्न क्रमांक 3. सारे जहां से अच्छा हे गीत कोणी लिहिलं? Option A Rabindranath Tagore, option B Bankimchandra Chatterjee, option C Iqbal, option D Bhimsen. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी इक्बालने. प्रश्न क्रमांक 4. कोणत्या देशाची राजधानी बर्लिन आहे? Option A France, option B Germany, option C Spain, option D Italy. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जर्मनी. प्रश्न क्रमांक 5. भारतात एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? Option A 543, option B 545, option C 542, option D 540. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 543. प्रश्न क्रमांक 6. कोणता खेळ मेसी यांच्याशी संबंधित आहे? Option A cricket, option B hockey, option C football, option D badminton. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी फुटबॉल. प्रश्न क्रमांक 7. भारतातील सर्वात मोठा वाळवंट कोणता आहे? Option A Sahara, option B Thar, option C Gobi, option D Kalahari. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी थार. प्रश्न क्रमांक 8. भारतात कोणता दिवस श्रमिक दिन म्हणून साजरा केला जातो? Option A 1 May, option B 15 August, option C 2 October, option D 14 November. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 1 मे. प्रश्न क्रमांक 9. कोल्हापूर कोणत्या राज्यात आहे? Option A Gujarat, option B Karnataka, option C Maharashtra, option D Goa. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्रमध्ये. प्रश्न क्रमांक 10. भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? Option A Indira Gandhi, option B Pratibha Patil, option C Sonia Gandhi, option D Sushma Swaraj. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी प्रतिभा पाटील.
प्रश्न क्रमांक 11. महाराष्ट्राचे राज्यपक्षी कोणते आहे? ऑप्शन ए कावळा, ऑप्शन बी बुलबुल, ऑप्शन सी हरियाल, ऑप्शन डी पोपट. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हरियाल. प्रश्न क्रमांक 12. आयफोन कोणती कंपनी तयार करते? Option A Samsung, option B Apple, option C Nokia, option D Google. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ॲपल कंपनी. प्रश्न क्रमांक 13. भारतातील सर्वात मोठं बंदर कोणतं आहे? Option A Cochin, option B Mumbai, option C Chennai, option D Kandla. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कांडला. प्रश्न क्रमांक 14. 1 GB म्हणजे किती MB? Option A 100, option B 1024, option C 1000, option D 500. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1024 MB. प्रश्न क्रमांक 15. कोणत्या पक्ष्याला रात्रीचा राजा म्हणतात? ऑप्शन ए कावळा, ऑप्शन बी घुबड, ऑप्शन सी कोकिळ, ऑप्शन डी कोंबडा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी घुबडला. प्रश्न क्रमांक 16. भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? Option A Padmashri, option B Padma Bhushan, option C Padma Vibhushan, option D Bharat Ratna. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी भारतरत्न. प्रश्न क्रमांक 17. भारताचा राष्ट्रीय फूल कोणता आहे? Option A gulab, option B कमळ, ऑप्शन सी जास्वंद, ऑप्शन डी मोगरा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कमळ. प्रश्न क्रमांक 18. आपल्या देशाची लष्करी सेवा इंडियन आर्मी डे कधी साजरी केली जाते? Option A 15 August, option B 26 जानेवारी, ऑप्शन सी 14 जानेवारी, ऑप्शन डी 15 जानेवारी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी 15 जानेवारीला. प्रश्न क्रमांक 19. कोणता प्राणी पाण्याचा राजा म्हणून ओळखला जातो? ऑप्शन ए व्हेल, ऑप्शन बी हत्ती, ऑप्शन सी डॉल्फिन, ऑप्शन डी मगर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए व्हेल. प्रश्न क्रमांक 20. जगात सर्वात जास्त वापरली जाणारी वेबसाईट कोणती आहे? Option A Facebook, option B YouTube, option C Google, option D Instagram. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी गुगल. प्रश्न क्रमांक 21. पार्लमेंट ही संस्था कोणत्या देशाची आहे? Option A Bharat, option B England, option C America, option D France. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी इंग्लंड.
प्रश्न क्रमांक 22. भारताचा प्रमुख शेतकी उत्पादन कोणते आहे? ऑप्शन ए तांदूळ, ऑप्शन बी गहू, ऑप्शन सी शक्कर, ऑप्शन डी सोयाबीन. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए तांदूळ. प्रश्न क्रमांक 23. गुगल ही कंपनी कधी सुरू झाली? Option A 1995, option B 1998, option C 2000, option D 2005. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1998ला.